श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
गेला आठवडाभर विरोधकांनी सुरुवात केली, कारण नसताना आमदार गोपीचंद पडळकरांचं नाव घेतलं गेलं. सुरुवात या विरोधकांच्याकडे झाल्यामुळं सर्व जत तालुका आणि गोपीचंद पडळकरांच्यावर प्रेम करणारी जनता यांचा रोष प्रचंड प्रमाणात होता आणि मूळ मुद्दा बाजूला ठेवून वेगळाच मुद्दा उभा करून ज्या वडार समाजाच्या वडार जे इंजिनियर आहे होते त्यांचा मूळ मुद्दा बाजूलाच ठेवला गेला आणि हे राजकारण घुसवण्याचा प्रयत्न करत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं प्रतिमा मलिन करण्याचं जे काम आहे ह्या जत आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला हे कदापि सहन होणार नाही. यांची प्रतिमा जी मलिन झालेली आहे त्याला आम्ही सर्व कार्यकर्ते दुग्धाभिषेक करून प्रतिमा ही उज्ज्वल करण्याचं काम आज आम्ही सर्व कार्यकर्ते इथं करत आहोत आणि कार्यकर्ते आणि सर्व जतवासियांना याची जाणीव आहे. हे गतिमान आणि क्रियाशील नेतृत्व जतचा विकास झपाट्यानं करत आहेत, याला कुठंतरी गालबोट लावण्याचं काम विरोधक जे करत आहेत ह्यांचा आम्ही मनापासून या प्रसंगी निषेध व्यक्त करतो.